महसूल अदालतीचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. अपर जिल्हाधिकारी कार्यालय मालेगाव येथे ज्या महसूलच्या केसेस प्रलंबित आहेत त्या तातडीनं निकाली काढण्याकरता हा उपक्रम आम्ही राबवत आहोत. यामध्ये सतत तीन दिवस सुनावणी घेऊन एकशे वीस प्रकरणाचा निपटारा करण्याचं उद्दिष्ट आम्ही समोर ठेवलेलं आहे. वेगवेगळ्या कारणामुळं निवडणुका असतील, पाणी टंचाई असेल, अतिवृष्टी असेल, व्ही आय पी दौरे असतील, यामुळं आमच्या महसुलीच्या केसेस हा रेग्युलर होत नाही आहेत आणि त्यामुळं मग शेतकऱ्यांना विनाकारण चकरा मारावं लागतात, तारखा वेळेवर होत नाहीत आणि त्यांना एक मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतं. तो त्यांचा त्रास कमी करावा व लवकरात लवकर प्रकरण निपटारा करून त्यांना न्याय मिळवून द्यावा याकरिता या विशेष महसूल अदालतीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज जिल्ह्याचे माननीय अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश यांच्या हस्ते या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं असून सतत तीन दिवस सुनावणी घेऊन ह्या प्रकरणाचा निपटारा करण्यात येणार आहे.
सर, किती प्रकरण निकाली काढण्याचं आपलं लक्ष?
या अभियानामध्ये आम्ही एकूण एकशे वीस प्रकरणं ठेवलेले आहेत. मागच्या वर्षभरामध्ये दोनशे तीस प्रकरणं आमच्या कार्यालयामध्ये दाखल झाले होते. त्यातली एकशे दहा प्रकरणं आम्ही ऑलरेडी निकाली काढलेली आहेत. राहिलेले जे एकशे वीस प्रकरणं आहेत ह्या तीन दिवसामध्ये लगातार सतत तीन दिवस सुनावणी घेऊन आम्ही ए एकतीस मार्चपर्यंत या संपूर्ण प्रकरणाचा निपटारा करणार आहोत. एक एप्रिल रोजी आमची शून्य पेंडन्सी केसेसच्या बाबतीमध्ये असणार आहे.
वकील साहेबांनी या ठिकाणी चांगल्या सूचना ज्या मांडलेल्या आहेत, म्हणजे मला स्वतःला खूप दिवसापासून असं वाटतं की आदेशाची तारीख शेवटी टाकली पाहिजे, परंतु आपण आता म्हटल्याप्रमाणे ते काय लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं राहत नाही म्हणतात, तसं आमचं ते आम्ही तारीख देतो, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये जर आम्हाला कुठं दौरे लागले आणि त्या तारखेला जर आम्ही निकाल नाही दिला तर मग लोकांच्या मनात शंका निर्माण होते. हा एक बेसिक प्रश्न आहे. मला सुद्धा तसंच वाटत असतं की महसूल न्यायालयामध्ये काम करत असताना मी हे कटाक्षानं पाळतो, कारण मी स्वतः शेतकऱ्यांचा मुलगा आहे आणि जे काही वाद होतात त्या वादी वादी प्रतिवादी या दोघांचंही समाधान झालं पाहिजे हा माझा प्रयत्न असतो. कारण दोन पार्टी समोर असतात, आम्ही दोघांनाही समाधानी करू शकत नाही, दोघांनाही खुश करू शकत नाही, कारण निकाल एकाच्याच बाजूने जाणार असतो. परंतु ज्याच्या बाजूने निकाल गेलाय त्याला तर आनंद झालाच पाहिजे, परंतु ज्याच्या विरोधात गेलाय त्याला सुद्धा समाधान झालं पाहिजे की हा निकाल कायद्यानं नियमाप्रमाणे झालेला आहे, याच्यामध्ये कुठलाही काळं बेराला वाव नाही आहे. हे त्याचं ते समाधान ज्यांच्या विरोधात निकाल गेलाय त्यांच्या चेहऱ्यावर बघण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न असतो. आणि त्यामुळे बऱ्याच वेळा असं होतं की ज्युडिशियलीमध्ये काम करण्याच्या पद्धती ह्या ज्या पद्धतीनं आहेत त्या पद्धतीनं महसूल न्यायालयामध्ये काम होत नाही. त्याचं कारण आपण सांगितल्याप्रमाणे लॉ अँड ऑर्डर आहे, व्ही आय पीचे दौरे आहेत, मोर्चे आहेत, आंदोलन आहेत आणि बाकी असंख्य विषय, जवळजवळ अठ्ठेचाळीस पन्नास विषय आम्हाला दर महिन्यामध्ये हाताळावे लागतात. आणि हे सर्व हाताळत असताना किमान महिनाभरामध्ये तीस चाळीस बैठका आमच्या होत असतात.
यामुळं मग तारीख टाकायची इच्छा असूनही टाकली जात नाहीये, परंतु आपण जी सूचना मांडले त्याच्यावर परत एकदा निश्चितपणे आम्ही विचार करू आणि युक्तिवाद संपन्न झाल्यानंतर एक तारीख निकालाची, मग त्याच्यानंतर एक दोन तारखा दिल्या गेल्या तरी मग त्यात काही असं वावगं होणार नाही आणि त्या पद्धतीनं आपण निश्चितपणे त्याचा विचार करू. आणि शेवटी महसूल विभागाशी जुळलेला आमचा जो शेतकरी वर्ग आहे, म्हणजे माझं तर बऱ्याच वेळेस ऑफ the record त्यांच्याशी बोलणं राहतं की तुम्ही समेट करा, म्हणजे तुमच्या आपसामधला जो वाद आहे जर तो तुमच्या घरी मिटला किंवा तुमच्या गावात मिटला तर त्याच्यासारखं समाधान काही नाही. म्हणजे न्यायालयात येणं, कोर्ट फी स्टॅम्प लावणं, मग तारखा चक्रा, त्याच्यातून मानसिक ताण, मग तारखेवर हजर राहिल्यामुळे गेलेला वेळ, तो झालेला वेळेचा अपव्यय, या सगळ्या गोष्टी जर टाळता आल्या तर निश्चितच सुजलाम सुफलाम राष्ट्र व्हायला काही वेळ लागणार नाही. म्हणून आपण जे तंटामुक्ती अभियानमध्ये शासनाने राबवलं होतं त्याचा उद्देशच ते होता की तंटे गावातल्या गावात मिटले पाहिजेत. घरी तंटा झाला तर तो घरातल्या घरात मिटला पाहिजेत, गावातला तंटा झाला तर तो गावातल्या गावात मिटला पाहिजेत, आणि जेणेकरून मग होईल तेवढे लिटिगेशन कमी झाले तर निश्चितपणे गावामध्ये एक समाधानाचं, आपुलकीचं, प्रेमाचं, सौहार्दाचं वातावरण निर्माण व्हायला मदत लागणार होणार आहे. आणि त्यासाठी सुद्धा आम्ही अप्रत्यक्षरित्या वेगवेगळ्या अभियानाच्या माध्यमातून या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत.
तर आदर तुमच्याकडे पण आला थोडा. मग अशा परिस्थितीमध्ये आणि मग मी रयतेचा विद्यार्थी आहे, गोदावरीचंच पाणी पिलेले आणि आपले दराडे साहेब सोनई म्हणजे गोदावरीचंच पाणी पिलेले. गो समाजाचं भलं झालं पाहिजे, समाजात प्रगती झाली पाहिजे.
आणि आमच्या महसूल विभागाच्या आणि याशी काम करणाऱ्या सर्व विधी तज्ज्ञ असतील किंवा बाकी पक्षकामध्ये जे जुळलेले आहेत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, त्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
समाज
धन्यवाद.
मार्गदर्शनामुळेच आपलं काम चांगलं होतं असं आम्ही मानतो. यापुढे आपलं मार्गदर्शन असंच मिळत राहील आणि असंच काम होत राहील. यानंतर मी विनंती करतो माननीय दराडे साहेब, प्रांताधिकारी चांदवड यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला या प्रसंगी दोन शब्द मार्गदर्शन करावं.
अभियानाअंतर्गत जलद महसूल न्यायालय या कार्यक्रमात आले साहेब, माझे सहकारी शरद मंडलिक, चंद्रकांत देवगणे, सुरेश कोळी, सर्व पत्रकार बंधूंनो आणि उपस्थित या ठिकाणी आता गेले वीस वर्ष या डिपार्टमेंटमध्ये मी नोकरी करत आहे.
शासनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, परंतु या विभागाकडे एवढे काम आहेत की आपण किती मनामध्ये आणलं तरी शंभर टक्के लोकांची अपेक्षा पूर्ण करणं शक्य होत नाही. वेळोवेळी वेगवेगळे कामं असतात आणि मग एक काम समोर घेतलं की दुसरं काम समोर येतं आणि मग पहिलं काम मागं पडतं. हे सगळं जरी असलं तरी लोकांचे कामं होणं, लोकांना न्याय देणं हे मात्र शासनामध्ये अपेक्षित आहे.